सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी नाशिकमध्ये ठाकरेंची बिकट अवस्था झाली आहे. गेल्या निवडणुकीत पस्तीस नगरसेवक असलेल्या ठाकरेंच्या सेनेत अवघे चार नगरसेवक आता शिल्लक राहिले आहे. भाजप आणि शिंदे सेनेतील जोरदार इन्कमिंगमुळे नाशिकमध्ये ठाकरेंच्या सेनेबरोबरच शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचीही बिकट अवस्था झाली आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीच विरोधी पक्षाची अवस्था बिकट झाल्याचं चित्र सध्या नाशिकच्या राजकारणात आहे. मागील एक महिन्यापासून नाशिक जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानं ठाकरेंची सेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि congress पक्षाशी जिल्ह्यात पुरती पडझड झाली आहे. सुरुवातीला सुधाकर बडगुजर, त्यानंतर विलास शिंदे आणि आता गणेश गीते, सुनील बागुल यांच्या भाजप प्रवेशानं नाशिकमधील ठाकरेंच्या शिवसेनेची बिकट अवस्था झालेली आहे. भाजपत होणाऱ्या या पक्षप्रवेशावर ठाकरेंच्या शिवसेनेनं जोरदार हल्ला केला आहे. खोटे गुन्हे दाखल करणे आणि त्यातून दबाव निर्माण करत हे प्रवेश घडवून आणले जात असल्याचा आरोप ठाकरेंच्या सेनेने केलेला आहे.
परंतु ज्याच्यामध्ये धमक असेल ना तो प्रवाहाच्या विरुद्ध पोहत असतो. आणि हे सगळे जे जे आत्ता जे घडतंय आपल्या पद्धती, ज्या पद्धतीने आपण बघतोय, राजकारणाचा जो चिखल झालेला आहे ते चिखलामध्ये फसण्यासाठी ही सगळी मंडळी जाते असं मला वाटतं. आणि बाळासाहेबांनी निश्चितपणे मी सांगतो, राजसाहेब असो बाळासाहेब असो, प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचं धाडस आम्हाला शिकवलेलं आहे आणि यांना पुन्हा एकदा तो प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याची ताकद निश्चितपणे उद्धव साहेबांच्या माध्यमातून, राऊत साहेबांच्या माध्यमातून, आदित्य साहेबांच्या माध्यमातून आणि मला असं वाटतं राजसाहेबांच्या माध्यमातून दोघांकडूनही मिळेल.
मामा राजवाडे यांच्या नियुक्तीच्या दुसऱ्या दिवशी गजू घोडके प्रकरण आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि ते प्रकरण रात्री झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन वाजता सुनीलभाऊ बागुल, राजा राजवाडे आणि इतर लोकांवर गुन्हे दाखल झाले आणि सर्वीकडे चर्चा होती की रात्री प्रकरण घडलं, दुसऱ्या दिवशी साधारणतः पंधरा तासानंतर गुन्हे दाखल होतात. तर भारतीय जनता पार्टीच्या काही वरिष्ठ नेत्यांचा प्रेशर आला आणि त्यांच्यावरती रॉबरी असेल, इतर सर्व गुन्हे दाखल केले. त्यांना शंभर टक्के दबाव आणलेला दिसतो. सुनीलभाऊ बागुल असतील, राजवाडे असतील आणि आता त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, सुरूच आहे महाराष्ट्रात तीन वर्षापासनं. पूर्वी ईडी सीबीआय होती, आता काही नाही तर काही कारण शोधायचं.
आणि पूर्ण शहराला माहिती आहे की तो गजू घोडके हा ब्लॅकमेलर आहे, कोणाकोणाला ब्लॅकमेलिंग केलं, त्याला एवढं महत्त्व द्यायचं कारण नाही असं आयुक्तांनी सुद्धा सांगितलं होतं, परंतु ती त्यांचं गेम प्लॅनिंग दिसतोय.
नाशिकमधील या पक्षफोडीवर संतप्त झालेल्या संजय राऊत यांनीही भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. भाजप डी गँग झाली, डरपोक गँग झालेली असून भाजपत दाऊद इब्राहिम आणि पहलगाम हल्ल्यातील फरार दहशतवाद्यांना देखील प्रवेश दिला जाईल, असा गंभीर आरोप संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत केलेला आहे.
भारतीय जनता पक्षाची गंमतच आहे. भारतीय जनता पक्ष उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा घेऊ शकतो त्यांच्या पक्षामध्ये अशा पद्धतीनं. एक तुम्हाला मी क्रम सांगतो. चार दिवसापूर्वी भारतीय पोलिसांनी नाशिकच्या आमच्या लोकांवरती एक गुन्हा दाखल केला. सुनील बागुल, मामा राजवाडे आणि इतर काही पदाधिकारी. गुन्हा का? नाशिकमधली एक व्यक्ती समाज माध्यमावर shivsena नेत्यांची बदनामी करते, त्यांच्याविषयी काही खोट्या नाट्या बातम्या देऊन ती ब्लॅकमेल करते. हा, त्या बदनामीच्या बदल्यात काही आर्थिक मागण्या करते, संपत्तीची मागणी करते. हे वारंवार झाल्यामुळे शिवसैनिकांनी जाऊन त्याच्या घरात घुसून त्याला धक्काबुक्की केली असं म्हणतात. हे भारतीय जनता पक्षाने सुद्धा केलं आहे त्यांच्या नेत्यांच्या बाबतीत, इतर पक्षाने सुद्धा केलेलं आहे. हे नवीन नाही असं प्रकरण की बदनामी होते समाज माध्यमावरती म्हणून त्याच्या घरात जाऊन त्याला जाब विचारा. हा काही तीनशे सात वगैरे असे जे गुन्हे आहेत त्यातला गुन्हा नाहीये हा. विनयभंग तीनशे सात, हा खुनाचा प्रयत्न, खून. पोलिसांनी ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर गिरीश महाजन यांच्या सांगण्यावरून अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे लावले. हा, अत्यंत गंभीर स्वरूपाचे खुनाचा प्रयत्न, रॉबरी, अमुक तमुक. आता गंमत अशी आहे की हे सगळे लोक अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात गेले आणि चार दिवस पोलिसांचा ससेमिरा टाळण्यासाठी फरार झाले. म्हणजे भाजपच्या भाषेत तिकडे गुन्हेगार फरार झाले. पोलिसांनी यासाठी प्रयत्न करत राहिले की यांना अँटिसिपेटरी जामीन मिळू नये, म्हणजे अटकपूर्व जामीन मिळू नये. आता हे फरार गुन्हेगार त्यांच्या भाजपच्या भाषेमध्ये, आमच्या भाषेत नाही, हे सगळे फरार गुन्हेगार आज दहा वाजता मी असं ऐकलंय की भाजपात गिरीश महाजन यांच्या उपस्थित सामील होत आहेत. पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात हे सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे.
दरम्यान ठाकरे यांच्या सेनेकडून करण्यात आलेल्या आरोपानंतर नाशिकमध्ये गुन्हा दाखल असलेले सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांचा प्रवेश पुढे ढकलत शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील गणेश गीते, ठाकरेंच्या सेनेतील प्रशांत दिवे, सीमा ताजने यांना आज भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. यावेळी भाजप नेते गिरीश महाजन यांनी या सगळ्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना येणाऱ्या निवडणुकीपूर्वी ठाकरेंच्या पक्षाचा एकही कार्यकर्ता राहणार नाही, तर सर्वच पक्षांमधील मोठे पक्षप्रवेश आपल्याला येणाऱ्या काही दिवसात पाहायला मिळेल असा पलटवार केलेला आहे.
अपूर्व हिरे नाशिक जिल्ह्यातले आहेत, त्यांच्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं काम त्यांच्या परिवाराचं त्या ठिकाणी आहे. आणि आज दुपारी अडीच वाजता ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांच्यासोबत नाशिक शहरातले काही नगरसेवक आहेत, शेकडो कार्यकर्ते त्यांचे समर्थक आहेत, ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. गेल्याच महिन्यामध्ये तीन आठवड्यापूर्वी बडगुजर यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला होता, त्याच्यासोबत काही नगरसेवकांनी प्रवेश केला होता. आणि आताही आपण बघा, एक काही दिवसांमध्येच नाशिक शहरामधले उबाठाचे असतील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असतील, अनेक सगळे काँग्रेसचे असतील, अनेक नगरसेवक हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. आज तर खरं म्हणजे लॉबीमध्ये बसले असताना गेल्या दोन दिवसापासून खूप अस्वस्थता काँग्रेसमध्ये पण आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही आहे, उबाठामध्येही आहे. अनेक आमदार आता बोलायला लागलेले आहेत, आमच्याशी येऊन स्पष्टपणे बोलायला लागले आहेत की त्यांना आता विकासाच्या बाजूने उभं राहायचं आहे, त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये आता विकास करायचा आहे. आणि त्यामुळे त्यांची खूप मानसिक इच्छा आमच्याकडे येण्याची आहे, पण काही तांत्रिक अडचणी आहेत, पण त्याही दूर होतील मला असं वाटतं. आणि येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये मग काही खासदार आहेत, आमदार आहेत, हे सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये आपल्याला आलेले दिसतील.
भाजपाने शिंदे सेनेत झालेल्या या इन्कमिंगमुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे पस्तीस पैकी केवळ चार नगरसेवक तर काँग्रेसचे पाच पैकी दोन आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सहा पैकी अवघे तीन नगरसेवक शिल्लक राहिल्यानं नाशिकमध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबरच शरद पवारांची राष्ट्रवादी आणि congress पक्षाची बिकट अवस्था झालेली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी या पक्षांसमोर सत्ताधारी पक्षानं मोठं आव्हान उभं केलं आहे. आता ठाकरे यांची shivsena आणि महाविकास आघाडी हे आव्हान कसं पेलणार आणि ही गळती रोखण्यासाठी काय व्यूहरचना आखणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
Bureau report, Nashik news, Nashik.